हा बघा टेस्टी नारळी भात तयार झालेला आहे. भाताला रंग तर काय सुरेख आलेला आहे आणि चवीला पण एक नंबर लागतो. नमस्कार, मी कविता, Kavita's Tasty Food सर्व खवय्यांचे पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण नारळी पौर्णिमेनिमित्त पारंपरिक पद्धतीने नारळी भात कसा करायचा हे पाहणार आहोत. हा भात चवीला खूप छान लागतो आणि बनवायलाही खूप सोपा आहे. रेसिपी नेहमीप्रमाणे खूप साधी आणि सोपी आहे. यामध्ये नारळाची चव व नारळाचे दूध दोन्ही वापरल्यामुळे याची चव 10 पटीने वाढलेली आहे. याआधी मी नारळाच्या वडीची रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे. याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. माझ्या या पद्धतीने नारळी भात तुम्ही एकदा तरी नक्की करून पहा, खूप आवडेल तुमच्या घरी सर्वांना. रेसिपी भरपूर टिप्ससह तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. चला तर हा टेस्टी नारळी भात कसा करायचा ते पाहूया.
तुम्ही या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, ते निशुल्क आहे.
यासाठी लागणारं साहित्य, इथे मी 1 वाटी बासमती तांदूळ घेतलेला आहे, 1 वाटी गूळ, याच वाटीने ना 2 वाटी नारळाचं दूध, अर्धी वाटी नारळाचा चव, साजूक तूप, काजू, बेदाणे, बदाम, केशर बघा हे दुधामध्ये भिजवून घेतलेलं आहे, वेलची पावडर, इथं खडा मसालामध्ये ना 3 ते 4 लवंग घेतलेले आहे, दालचिनी, हिरवी वेलची आणि जायफळ. इथे मी 1 वाटी बासमती तांदूळ घेतलेला आहे, तुम्ही दुसरा कोणताही घेऊ शकता. ज्या तांदळाला सुवास चांगला आहे ना तो तांदूळ घ्या, आंबेमोहर वगैरे घेतला तरीही चालेल. इथे मी एक मोठा नारळ घेतलेला आहे, तो खवून ना अर्धी वाटी चव घेतलेला आहे बघा त्याचा, आणि बाकीचं उरलेलं ना हे नारळाचं दूध काढलेलं आहे, 2 वाटी दूध घेतलेलं आहे. हे नारळाचं दूध कसं काढायचं ना ह्याची सर्व प्रोसिजर ना मी सोलकढीच्या रेसिपीमध्ये दाखवलेली आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि हे साजूक तूप आहे ना, हे पण मी घरी केलेलंच साजूक तूप आहे, याची पण रेसिपी मी आधीच आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, त्याची पण लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. हे तांदूळ ना मी स्वच्छ पाण्याने 2 वेळा धुवून घेतलेले आहे आणि पाणी नितळण्यासाठी ना चाळणीमध्ये ठेवलेले आहे. गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे बघा, त्याच्यामध्ये ना एक 2 चमचे तूप घालते मी. या तुपामध्ये ना आपण आधी काजू तळून घेऊया. काजू आपले तळून झालेले आहे, एका डिशमध्ये काढते मी.
तुम्ही अजून या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब बटनला क्लिक करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील.
हे बदाम पण असेच तळून घेऊया आपण. हे असे ड्रायफ्रूट्स आपण तळून घेतले ना तर भातामध्ये मस्त क्रंची लागतात. बदाम पण तळून झालेले आहे, ते पण काढून घेते मी डिशमध्ये. यामध्ये मी आता मनुके पण तळून घेते.
हे पण एका डिशमध्ये काढून घेते मी. याच तुपामध्ये ना आता मी दालचिनीचा एक तुकडा, हिरवी वेलची आणि 3 ते 4 लवंग घालते. याच्याने ना या नारळी भाताची ना खूप छान चव लागते. हे असे खडे मसाले घातले ना त्याचा फ्लेवर खूप छान लागतो भाताला. मसाले चांगले व्यवस्थित फ्राय झालेले आहे. याच्यामध्ये मी आता हे तांदूळ घालते. आपण हे तांदूळ आहे ना तुपामध्ये चांगले व्यवस्थित फ्राय करून घ्या. आंबेमोहर तांदळाचा पण ना हा नारळी भात खूप छान लागतो. बऱ्याच वेळा मी त्याचा पण बनवते. हा चांगला तुपामध्ये ना परतून घेतलेला आहे. आता मी याच्यामध्ये ना नारळाचं दूध घालते. या नारळाच्या दुधामध्ये ना हा भात आपल्याला चांगला एक 80-90% ना शिजवून घ्यायचा आहे पूर्ण. याला उकळी आल्यावर ना मी बारीक गॅसवरच शिजवणार आहे. आता सध्या मी मोठा गॅस ठेवलेला आहे. दुधाला उकळी आलेली आहे बघा. मी याच्यावर ना ताट झाकते. हा भात आहे ना आपल्याला 80-90% शिजवून घ्यायचा आहे, पण बारीक गॅसवरच शिजवा, मोठ्या गॅसवर नका शिजवू. 10 मिनिट झालं आहे बघा. आपला भात आहे ना एक छान मस्त शिजलेला आहे बघा. एक 90% ना मी भात शिजवून घेतलेला आहे. याच्यामध्ये आता मी गूळ घालते. हा नारळाचा चव, ड्रायफ्रूट्स आणि हे केशरचं दूध, हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्या तुम्ही. याच्यामध्ये वेलची पूड घालते आणि थोडंसं जायफळ आहे ना फ्रेशच किसून घाला तुम्ही, खूप छान चव लागते. जायफळ ताजं असं किसून घातले ना या नारळी भाताची खूप छान चव लागते. आणि थोडंसं बघा चवीपुरतं मीठ घालते. ताट झाकून ना एक 7-8 मिनिट परत मी व्यवस्थित शिजवून घेणार आहे. 6-7 मिनिट झालेली आहे बघा. मी भात आहे ना चांगला वाफवून घेतलेला आहे व्यवस्थित. गूळ पण चांगला मेल्ट झालेला आहे बघा. खूप मस्त झालेला आहे चवीला हा नारळी भात. पारंपरिक पद्धतीने मी बनवलेला आहे. नारळाच्या दुधात आणि नारळाचा चव पण घातल्यामुळे ना खूपच मस्त चव लागते याची.
आता हा भात आहे ना सर्व करून घेते.
हा बघा, मस्त टेस्टी नारळी भात तयार झालेला आहे. यामध्ये नारळाचे दूध व नारळाचे चव वापरल्यामुळे हा नारळी भात चवीला खूपच छान लागतो. या नारळी पौर्णिमेला माझ्या या पद्धतीने हा नारळी भात तुम्ही नक्की करून बघा, खूप आवडेल तुमच्या घरच्यांना. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांबरोबर शेअर करा. व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपीला कमेंट्स करा. तुमच्या कमेंट्स वाचायला मला फार आवडतात. तुमच्या लाईक्स आणि कमेंट्समुळे माझा उत्साह वाढतो आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते. त्याचबरोबर तुम्ही मला फेसबुक, इंस्टाग्राम आणि पिनटरेस्टवर देखील फॉलो करू शकतात. त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही ही रेसिपी कोणत्या गावातून पाहताय तेही सांगा. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, काळजी घ्या. धन्यवाद.